नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. हिवाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होऊन एकोणीस तारखेपर्यंत चालणार आहे आणि ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये उत्तर कर्नाटकासाठी काय काय विषय मांडावे आणि काय काय विषयाबद्दल चर्चा व्हावी हे आम्ही तुम्हाला सा सांगणार आहेत. सुवर्णसौध बांधण्यासाठी पाचशे रुपये कोटी खर्च आले आणि बेळगावला कर्नाटकाची दुसऱ्या राजधानीचा दर्जा देण्यात आला, फक्त नावापुरता, पण काही विकास कामे झालेली नाहीत. ह्या अधिवेशनामध्ये सुरुवातीचे चार दिवस उत्तर कर्नाटकाच्या बद्दलच चर्चा होणे गरजेचे आहे. इथं पाण्याच्या अनेक समस्या आहेत, त्या पाण्याच्या समस्याबद्दल चर्चा होणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाच्या समस्या आहेत, त्याबद्दल पण चर्चा करण्याची गरज आहे. इथं इंडस्ट्रीज हब नाही, इंडस्ट्रीज होणे गरजेचे आहे. इथं उद्योग कसा आणला जा पाहिजे याबद्दल चर्चा करणे गरजेचं आहे. युनिव्हर्सिटी, कमीत कमी युनिव्हर्सिटी दोनशे युनिव्हर्सिटी तर आणल्या पाहिजेत, याबद्दल गंभीर चर्चा होणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना बस फ्री बस पास कशी दे देण्यात येईल याबद्दल चर्चा करणे गरजेचं आहे. इथं अनेक समस्या आहेत. इथं फक्त जमिनीच्या रेट्या वाढलेल्या आहेत, इथं विकास कामं नाही, उद्योग नाही. उत्तर कर्नाटकामध्ये उद्योगच नाही आहे, बेळगावमध्ये तर काहीच नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये विरोधी पक्षनेते विधानस विधानसभेचे विरोधी पक्ष आर अशोक आणि विधान परिषदेचे चलवेराया स्वामी यांनी याबद्दल गांभीर्याने काँग्रेस सरकारला धारेवर धरले पाहिजे आणि यात इथे विकासाच्या कामासाठी आग आग्रह केलाच पाहिजे. तर ह्या उत्तर कर्नाटकाचा विकास होईल, नाहीतर एक पिकनिकचे एक ट्रीप होऊन जाईल आणि इतके वर्षे झालं तेच होईल. यासाठी विरोधी पक्षनेत्यांनी गांभीर्याने इथं चर्चा करण्याची गरज आहे आणि इथं उत्तर कर्नाटकाचा विकास हा अतिमहत्त्वाचा आहे. Kumuda T V, bureau news, Belgaum.